श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे श्रावण महिन्यामधील दुसरा श्रावणी सोमवार आणि उद्या आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या जीवनामध्ये जे काही दारिद्र्य, संकटे, दुःख असतात तर या संकटांना, दारिद्र्यांना आपण कंटाळून जातो आणि शेवटी आपण जे काही काम हातामध्ये घेतलेलं आहे तर ते आपण सोडून देत असतो. मग ते व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती जे काही असेल ते. तर आपल्याला आपले जे कुठे नशीब कुठेतरी बंद पडलेलं आहे, म्हणजेच काय, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही, तर आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपल्याला हे जे उपाय आहे तर ते करायचे असतात. आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे संपूर्ण माहिती आपण घेऊया. या उपायासाठी आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. सर्वात प्रथम आपल्याला बघा, उद्या सोमवार आहे, त्यामुळे उद्या तिळाची शिवामूठ आहे. शिवामूठ ही भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जाऊन आवर्जून जाऊन अर्पण करायची. आपण शिवामूठ का अर्पण करतो तर आपल्या घरामध्ये वर्षभर धनधान्याची कमतरता पडू नये त्यासाठी आपण ही शिवामूठ भगवान शिवशंकरांना अर्पण करत असतो. घरामध्ये नेहमी सुख, समृद्धी, धन दौलत, आयु, आरोग्य याची बरकत राहावी यासाठी आपण ह्या शिवामूठ अर्पण करत असतो. भगवान शिवशंकर एक अगदी साधे भोळे आहेत, अगदी भक्ताच्या छोट्याशा भक्तीला सुद्धा ते खूप लवकर प्रसन्न होत असतात, पण त्याच प्रकारे ते लवकर क्रोधित सुद्धा होत असतात. त्यामुळे काही चुका टाळा. त्यामध्ये तुटलेले तांदूळ हे शिवलिंगावरती चुकूनही अर्पण क-, अर्पण करू नका. त्याचबरोबर शिवलिंगावरती कुंकू चुकूनही अर्पण करू नका. शिवलिंगावरती तुम्ही जे चाफ्याचं फूल असतं तर तेही चुकूनही अर्पण करू नका. ह्या चुका आपल्याला प्रामुख्याने टाळायच्या आहेत. त्याचबरोबर सोमवारच्या दिवशी बेलाचं जर झाड तुमच्या आजूबाजूला कुठे असेल तर त्याचं पान चुकूनही आपल्याला तोडायचं नाहीये. तर ह्या चुका आपल्याला प्रामुख्याने टाळायच्या आहेत. त्याच्यानंतर उद्या आहे श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार, त्यामुळे घरामध्ये रुद्राभिषेक करण्याचा प्रयत्न करा. नाही शक्य तर फक्त ओम नमः शिवाय पुरुष असेल तर आणि महिला असेल तर नमः शिवाय या मंत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. तुम्हाला हा दिवा सकाळी लावायचा आहे. सकाळी म्हणजे कधी तुम्ही एक दहा वाजेपर्यंत हा दिवा जो आहे तर तो लावू शकता. सकाळी तुमची रोजची काही देवपूजा असते ना, ती ती झाली की लगेच तुम्ही हा दिवा लावू शकता. काय करायचं आहे बघा, सकाळी आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारच्या वाईट भावना नसतात. आपण अंघोळ करतो, देवपूजा करतो आणि लगेच आपण जर उपाय केला तर त्याचे फायदे हे लु-, खूप लवकर आपल्याला बघायला मिळत असतात. सकाळी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे, मातीची पंती घ्या किंवा तुमच्याकडे जो कोणता दिवा असेल तो घेतला तरीही चालेल. त्याच्यानंतर तुम्हाला ह्या दिव्यामध्ये तूप टाकायचं आहे. तूप हे माता लक्ष्मीला खूप लवकर आकर्षित करत असतं, त्याच्यामुळे ह्या दिव्यामध्ये तूपच टाकण्याचा प्रयत्न करा. तूप टाकलं की त्यानंतर हा दिवा एका प्लेटमध्ये ठेवायचा. प्लेटच्या खाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावरती हा दिवा ठेवायचा आहे.
त्याच्यानंतर तुम्हाला तिथे आसन टाकायचं आहे. आसनावरती बसून तुम्हाला काही सेवा त्या देवासमोर करायच्या आहेत. कोणत्या सेवा, तर तुम्हाला हातामध्ये चिमूटभर हळद घ्यायची आहे. चिमूटभर हळद घेतली की त्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं सोळा वेळेस पठण करायचं आहे आणि व्यंकटेश स्तोत्रमचं तुम्हाला एकदा पठण करायचं आहे. बघा, ज्या ठिकाणी माता लक्ष्मीची सेवा होते आणि माता लक्ष्मीबरोबर भगवान विष्णूंची सेवा होते ते घर, ती जागा सोडून माता लक्ष्मी कधीच जात नसतात. त्यामुळे माता लक्ष्मीबरोबर भगवान विष्णूंची सुद्धा सेवा आपल्याला करायची असते. त्यामुळे या दोन्ही सेवा करायच्या. त्याच्यानंतर ही हळद जी आहे तर त्या दिव्यामध्ये टाकायची आणि तुम्हाला माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की घरातलं जे काही दारिद्र्य, दुःख, अडचणी, संकट आहेत तर ते दूर कर, तुझी कृपा सदैव या घरावरती राहू दे, या घरामध्ये नेहमी धन दौलत, आयु, आरोग्य याची बरकत राहू दे, अशी आपल्याला देवीला प्रार्थना करायची आहे. आणि त्याच्यानंतर हा दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. दिवा शांत झाला म्हणजे दिवा थंड झाला की त्यानंतर हा दिवा स्वच्छ करायचा आणि दिव्याखालचे जे तांदूळ आहे तर ते तुम्हाला पक्ष्यांना खायला टाकायचे आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पक्षी असेल तर त्या पक्ष्यांना तुम्हाला हे तांदूळ खायला टाकायचे आहे. तर अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. त्याच्यानंतर पुढचा अजून एक उपाय तुम्ही करू शकता. या दिवशी आपल्याला आपल्या घरावरनं पिवळी मोहरी जी असते ना तर ती ओवाळून टाकायची आहे. पिवळी मोहरी अनेक प्रकारच्या तांत्रिक क्रियांमध्ये वापरली जाते. पिवळी मोहरी जर आपण आपल्या घरावरनं ओवाळून टाकली तर घरामध्ये कधीच वाईट शक्ती ह्या प्रवेश करत नाहीत, नकारात्मक शक्ती कधीच आपल्या घरावरती प्रवेश करत नाही. सात वेळेस पिवळी मोहरी ही तुम्ही ओवाळून टाकू शकता. तर अशा पद्धतीचे हे दोन ते तीन उपाय ते करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.